महावितरण मंडळ कार्यालय जुनी मिल कंपाऊंड सोलापूर येथे संविधान दिनानिमित्त अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत मृदुला पाटील यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. यावेळी अधीक्षक अभियंता सुनील माने आणि मानव संसाधन व्यवस्थापक मृदुला पाटील यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व सांगितले. यावेळी अधीक्षक अभियंता सुनील माने, माजी अधीक्षक अभियंता ए पी पठाण, कार्यकारी अभियंता संपत गावडे, महावितरणचे विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी, मागासवर्गीय फेडरेशनचे पदाधिकारी यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आजचा दिवस हा आपल्या संविधानाच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना न्याय, समता आणि आपले अधिकार प्राप्त झाले. भारतीय नागरिक म्हणून जगण्याचा किंवा मूलभूत हक्क आजच्या संविधानाने आपल्याला दिले. त्याच्या अनुषंगाने आजचा दिवस हा आपण भारताचे संविधान दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी आपण सर्वांनी पुन्हा एकदा संविधानाकडे जावं, संविधान वाचावं आणि सर्वांना माहिती व्हावं याच्या अनुषंगाने हा दिन साजरा केला जातो. त्याच्या उद्देशिकेचं वाचन आता आपण करणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करते की त्यांनी प्रतिज्ञेमध्ये लोक भारताचे एक सार्वभौम
भारताचे एक सार्वभौम
समाजवादी धर्मनिरपेक्ष
समाजवादी धर्मनिरपेक्ष
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
व उपासना यांचे स्वातंत्र्य, समानता
व दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित करून
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि स्वातंत्र्य या शब्दाची व्याख्या तुम्हाला किंवा स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ सुद्धा तुम्हाला माहिती. स्वातंत्र्य म्हणजे सर्व काही करण्याचे अधिकार.
सगळ्या सगळ्या बाबतीत तुम्हाला स्वातंत्र्य, पूजा करण्याचं स्वातंत्र्य, शाळा शिकण्याचं स्वातंत्र्य, रोडवर फिरण्याचं स्वातंत्र्य, सगळं काही स्वातंत्र्य. असं हे स्वातंत्र्य आपल्याला इंग्रजाकडून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळालं. पण काही गोष्टी असतात की हे आपलं जे राज्य आहे, हे हा जो देश आहे तो कसा चालवायचा, ह्या चालवण्यासाठी काहीतरी नियमावली असावी आणि ही नियमावलीचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी करून आपल्याला हे संविधान आज रोजी हे समर्पित केलेलं आहे. संविधानातल्या काही अटी फक्त आज लागू केलेल्या, म्हणजे तुम्हाला नागरिकत्व मिळालं, नंतर इलेक्शन कमिशनचे अधिकार या दिवशी प्राप्त झाले आणि काही मोजक्या अटी ह्या ह्या दिवशी लागू करण्यात आल्या आणि पूर्ण जे संविधान आहे ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी तिथून चालू झालं आणि तिथून खरा म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून आपण खरं स्वातंत्र्य जे आपण म्हणायला पाहिजे खरं स्वातंत्र्य, कारण तेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी आल्या. हे स्वातंत्र्य तेव्हापासून तुम्हाला मिळालं तर हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोण पन्नास पासून हे लागू करण्यात आले. हे स्वातंत्र्य फार लोकांनी आपलं सगळं सर्वस्व अर्पण करून आपल्या हाती दिलेलं आहे. त्यामुळे देशाची काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. देशाची प्रगती करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आणि अशा प्रगतीमध्ये वीज सेक्टर, आपलं इलेक्ट्रिसिटी सेक्टर सुद्धा मागं पडू नये, त्या सेक्टरमध्ये सुद्धा आपल्या देशानं चांगली प्रगती करावी आणि ही जबाबदारी तुमच्या सर्वांच्यावरती आहे, माझ्यावरती. ती सर्व जबाबदारी आपण सर्वांनी एकत्र मिळून पार पाडूया आणि देशाच्या कल्याणासाठी आपण सर्वजण एकत्रित येऊन काम करूया. एवढ्या शुभेच्छा तुम्हाला या प्रसंगी तुम्हाला सर्वांना देतो आणि थांबतो.